नमस्कार, राष्ट्रीय एक्सप्रेस न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जाफराबाद येथील सिद्धार्थ महाविद्यालयात अँटी रॅगिंग कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यशाळेचे उद्घाटन प्राचार्य डॉक्टर रतू देशमुख यांनी केले. यावेळी प्रमुख मार्गदर्शक पोलीस निरीक्षक प्रतापराव इंगळे, उपनिरीक्षक राजधर पठाडे, उपप्राचार्य डॉक्टर सुनील मेढे, उपप्राचार्य प्राध्यापक विनोद हिवराळे यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशान्वये शाळा आणि महाविद्यालयामध्ये अँटी रॅगिंग कार्यशाळेचे आयोजन करण्यात येत आहे. या कार्यशाळेच्या वेळी विद्यार्थ्यांमध्ये अँटी रॅगिंग कायद्याविषयी माहिती व्हावी यासाठी रांगोळी स्पर्धा, पोस्टर स्पर्धा, निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, वादविवाद स्पर्धाचे आयोजन करण्यात येणार असल्याचेही सांगण्यात आले. विद्यार्थ्यांना कायद्याविषयी ज्ञान व्हावे यासाठी जाफराबाद येथील पोलीस ठाण्याच्या माध्यमातून शाळा आणि महाविद्यालयामध्ये जाऊन विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात येत आहे. यावेळी पोलीस निरीक्षक प्रतापराव इंगळे, उपनिरीक्षक राजधर पठाडे, प्राचार्य डॉक्टर रतू देशमुख यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक उपप्राचार्य सुनील मेढे यांनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापक सुनंदा सोनवणे यांनी केले. आभार प्राध्यापक सरिता मनियार यांनी मानले. कार्यक्रमास विद्यार्थी, विद्यार्थिनी, प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.